मिळून. मेन्यू काय आहे आपला?
चिकन बिर्याणी.
तर चुलीवरती आम्ही चिकन बिर्याणी बनवणार आहोत.
जेवायला या. काका ती मॅच काकी जरा कोण जरा हे जरा. ए, खुर्च्यांवर या, पाच मिनिटं खुर्च्या आणि इकडे. काय हो काका तुमची पोरगी.
बघ ना.
नाहीतर काय?
ए, दोन्ही पण टाकायचे ना दही.
हा,
टाकू का?
टाक टाक सगळी जास्त.
Happy birthday to you.
Hi, hello आणि welcome तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉग आणि आमच्या चॅनल स्नेहल अँड सुमितमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आज आहे स्पेशल रिझन, कारण की आज आमच्या सर्व चिल्लर पार्टींसोबत आहे चुलीवरची पार्टी. आज आम्ही चुलीवरती जेवण बनवणार आहोत सगळे मिळून. मेन्यू काय आहे आपला?
चिकन बिर्याणी.
तर चुलीवरती आम्ही चिकन बिर्याणी बनवणार आहोत.
जेवायला या.
तर आमची अशी छोटूशी पार्टी आहे, कारण की सोयरा पण आहे आमचा पार्टीचा हिस्सा. सो प्लीज स्टे ट्यून राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चिकन बिर्याणीची रेसिपी पण आम्ही तुम्हाला सांगू. आता आम्ही चूल पेटवतोय. आर्यन आहे हा आणि ती आराध्या आहे.
आर्यन आचारी.
अच्छा, ही आहे तो मसाला आहे, ते ही चटणी आहे. हा पण चिकन मसाला आहे, हा पण चिकन बिर्याणी मसाला आहे, हा पण बिर्याणी मसाला आहे. हे आपलं तांदूळ आहे बिर्याणीचे.
My choice.
My
My chicken देखो.
ही पण आपली बघायला सांगितली ती चटणी आहे. सगळं सुहानाचा मसाला आहे आणि हे आपलं दही आहे.
हे जे दिसतंय हे तुम्हाला क्षणिक सुख दिसतंय, कारण की सोयरा फार थोडा वेळच तिच्या आजी आजोबांकडे रमली, पण नंतर ती माझ्याकडे येण्यासाठी पुन्हा रडू लागली. सो म्हणून आईंना टेक ओव्हर करावं लागलं आणि मुलांनी देखील केलं.
मसाला आहे म्हणजे चटणी, हे मीठ, हे हळद. आता हे ह्यात टाकायचं.
हा, हे चार चमचे, ही हळद,
हे चार चमचे, हे एक दोन चमचे, हे किती
आणि पाच चमचे.
हे आहे स्वादानुसार मीठ.
स्वादानुसार मीठ आहे आपलं.
हम्म. टाक.
आणि हे आता वतणार आहे.
ऐक परी, खलबत्ता कुठे माहितीये का?
ते लागल शो.
ह्या सर्वांना खूप इंटरेस्ट होता ब्लॉगमध्ये येण्याचा, म्हणून ते सगळे असे सगळे इनपुट्स देत आहेत. एक किलो
आमच्या इथे आमच्या नानांचंच आहे, ते पण बघूया. इथे लगेच काय पाहिजे ते तेल वगैरे.
हे कुणाला the less?
किती किलोचे आहे?
अर्धा.
अर्धा किलो ना? आणि काय अद्रक लसूण
एक पाहिजे का दोन पाहिजे?
दोन द्या.
काय दहा झालं.
दहा आणि
हे सत्तर.
सत्तर ना?
हम्म.
ऐंशी ऐंशी ना?
हम्म.
तुम्ही पण संध्याकाळी पार्टीला जेवायला या, हीच आमची इच्छा.
हम्म.
आम्ही येण्या अगोदरच या चिल्लर पार्टीने सगळी तयारी करून ठेवली होती. चूल देखील मांडली होती, बाहेर लोटून काढलं होतं, भांड्यांना निरमा आणि माती लावून ठेवली होती. इथे आम्ही सुरू केलं रेसिपीसाठी. तेल घेतलं, त्याच्यात सगळे खडे मसाले आणि भरपूर असा कांदा छान असा भाजून घेतला, परतून घेतला. आणि हो, इथे जेवढी लहान मुलं काम करतात ती अंडर आमच्या गायडन्स अंडर होते. नाहीतर तुम्ही म्हणाल की लहान मुलांकडून एवढं सगळं करताय आणि तुम्ही त्यांची सेफ्टी लक्षात नाही घेतली, तर तसं काही नाही. आम्ही सगळे बाजूला होतो. त्यांचा असा हट्ट होता की आम्हाला करायचं आहे, सो म्हणून हे सगळं चालू होतं. सो इथे आपण मॅरिनेटेड चिकन ॲड केलं आहे. ह्याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी घरचा मसाला, हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला असा आपण सगळं ॲड केला आहे चिकन मॅरिनेशनमध्ये. चिकन छान एक अर्धा तास मॅरिनेट झालं होतं आणि त्याच्यानंतर कांदा टोमॅटो छान भाजल्यानंतर आपण हे चिकन ॲड केलं आहे. सो आपण हे सगळं एकजीव करणार आहोत. आणि हो, आपण कसुरी मेथी पण ॲड केली आहे, थोडी कोथिंबीर आणि पुदिना पण मॅरिनेशनमध्ये ॲड केला होता. सो ही रेसिपी थोडेफार इनपुट्स ह्याच्यामध्ये लहान मुलांचे सुद्धा होते. सो म्हटलं आपण यावेळेस त्यांचंही ऐकून बघूया की त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे. इथे चिकन छान वाफवून घेतल्यानंतर थोडंसं पाणी सुटलं चिकनला आणि एक थर्टी टू फॉर्टी पर्सेंट छान चिकन शिजलं होतं आणि तेलही सुटलं होतं छानपैकी. मीन वाईलमध्ये मुलांनी माय चॉईस नावाचा एक तांदूळ येतो गावी, जो बिर्याणीसाठी खरंच खूप चांगला लागतो. सो तो दीड किलो तांदूळ होता. सो तो पण वॉश करून ठेवला होता चांगला स्वच्छ पाण्याने. सो आपण आता थोड्या वेळानंतर तो ॲड करणार आहोत. इथे ते चेक करतायत की खाली लागलं तर नाही आहे ना. त्यांना सगळं काही त्यांच्या स्वतःहून करायचं होतं. मीनवाईल माझे दीर रणजित भाऊ पण होते बाजूला, ते पण सगळं बघत होते, कारण की मला सोयरामुळे फार तिथे जाता येत नव्हतं आणि चुलीच्या जाळामुळे खूप धूर येत होता. सो मी लांब होते, आई होत्या तिथे, माझे दीर होते, सुमित देखील होते आणि हे सगळं अंडर गायडन्स सुरू होतं. सो असं करत आम्ही फायनली तांदूळ ॲड केलं ह्याच्यामध्ये. तुम्ही देखील तुमच्या गावी जर माय चॉईस नावाचा तांदूळ मिळत असेल तर नक्की तुम्ही त्याची बिर्याणी ट्राय करून बघा की किती छान होते. आणि जर तुम्ही ह्याच्या आधी कधी खाल्लं असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. छान तांदूळ वाफवल्यानंतर थोडंसं आपण गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलं सो that की टेस्ट चांगली येईल आणि स्वादानुसार मीठ ॲड केलं अजून. आणि काही वेळानंतर बघा की वाफेवरती छान भात शिजत आला होता. एटी पर्सेंट शिजला होता, अजून एक वीस टक्के बाकी होता. सो म्हणून आम्ही चेक करत होतो मध्ये मध्ये की खाली लागत तर नाही आहे ना. आणि एक लास्ट टच आर्यनचा, खूप सारी कोथिंबीर, खूप सारा पुदिना त्याने टाकला. रणजित भाऊजी सगळं काही लास्ट टच देत होते. सो खरंच सगळ्यांनी खूप एफर्ट्स घेतले ही बिर्याणी बनवण्यासाठी. सो खरंच खूप छान पार्टी होती आणि खूप छान देखील झाली होती. फायनली अशी आमची बिर्याणी दिसत होती. खरंच बिलीव्ह मी, खूप छान आणि खूप यम्मी होती बिर्याणी. खूप शॉर्ट नोटीसला हे सगळी प्लॅनिंग झाली, तयारी झाली आणि बिर्याणी झाली. त्यानंतर आमच्याच इथे जागा होती, तिथे सगळी लहान मुलं त्यांच्या त्यांच्या घरून त्यांचे त्यांचे प्लेट्स घेऊन आले होते, खाण्यासाठी बॉटल्स घेऊन आले होते. सो मी त्यांना वाढत होते इथे चिकन बिर्याणी. सगळ्यांचं काही काही प्रेफरन्सेस होते की मला एवढंच हवं, मला तेवढंच हवं किंवा मी पुन्हा गरम घेईन. सो सगळ्यांना वाढताना खरंच खूप मजा आली आणि सगळ्यांना खूप आवडला. सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं. अशी पार्टी गावीच खूप मजा येते आणि माझी खूप इच्छा होती की चुलीवरची पार्टी गावी गेल्यानंतर नक्की करायची आहे, कारण की जेव्हा जेव्हा आम्ही गावी जातो तेव्हा तेव्हा नक्की एक तरी चुलीवरची पार्टी म्हणजेच जेवण आम्ही करतोच. तर यावेळेस ह्या लहान मुलांच्या निमित्ताने झाली आणि ह्यावेळेस सगळंच काही स्पेशल होतं की माझी सोयरा पण फर्स्ट टाईम होती. सो खरंच ही खूप पार्टी खूप स्पेशल झाली. या सगळ्यांना खरंच खूप thank you आणि एवढे सगळे एफर्ट्स, एवढी सगळी मेहनत केल्याबद्दल. जेवल्यानंतर आम्हाला छोटंसं सोयराचं सेलिब्रेशनसुद्धा करायचं होतं की आम्ही तिचे एव्हरी मंथचे बर्थडे सेलिब्रेशन्स करतो. सो आम्ही तिचा नाईन्थ बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला नव्हता, जो की संक्रांतीला होता. सो काही कारणांमुळे राहिलं होतं. सो मग आम्ही लहान मुलांसोबत सेलिब्रेट केला. सो तिकडे असं फार काही आईस केक अवेलेबल नव्हता. सो म्हणून आम्ही कपकेक्स अरेंज करून आम्ही हे सगळे त्यांच्यासोबत सेलिब्रेट केलं. आणि असा झाला सोयराचा नाईन्थ बर्थ सेलिब्रेशन आणि चुलीवरची पार्टी. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल तर प्लीज do subscribe आणि आधीचे व्हिडिओज नक्की बघा. Thank you.